सकाळचे दहा वाजल्यात आणि मी आता कामावर चाललोय. आज डीप क्लिनिंग आहे म्हणून आज ऑफिसमध्ये कोणच नसते, मी एकटाच असणार. मी आता कामावर पोचलोय आणि कोण पण नाही आलं. ठीक आहे, मी आता आज चाललोय. आता आपण चाललोय बाहेर हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. ठीक आहे, बाहेर बघू शकता ऊन पडलं आणि आपण जेवायला चाललोय. तर जून परत ना आपल्या कामावर आलोय. मी एक दोन मिनिटं इथं बसेन आणि त्यानंतर परत कामावर स्टार्ट करायचं.
परत चालू आहे.
आता मी एका जागी शांत बसलोय. मला गाडी धुवायची आहे. समोरची गाडी आहे ना, ही गाडी मला धुवायची आहे. तिथं माझी बायडी आहे. आता ते ड्रायव्हर येतील, त्यानंतर ते मला गाडी धुवायला सांगशील. जरा शांत बसलोय वाऱ्याला. बाहेर बघा वातावरण कसं आहे, वरती वारं यायला लागले. आता अर्धा एक तास इथं बसायचं, काम आवरायचं आणि मग कॉलेजला जायचं. मी आता ऑफिसमधली सगळी कामं संपवून बसलोय. सगळीच्या सगळी कामं झालेत माझी आणि थोडं थंब थकलोय मी, दमलोय. आता इथनं आपल्याला कॉलेजला सुद्धा जायचं, कॉलेजमध्ये सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे, पोवाडा, ड्रामा आणि बाकीची थोडं काम आहे ते पण करून घ्यायचे आहेत. उद्या आपली आई येणार आहे गावाहून परत ना, तर उद्या सकाळी तिला पिकअपसुद्धा करायचं आपल्याला. तर मी तुम्हाला भेटतो नंतर ना डायरेक्ट कॉलेजमध्ये. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि मी कामावरनं निघालो आहे. बघू शकता वातावरण बाहेरचं कसं आहे. हां, आणि मी आता चाललो आहे कॉलेजला. कॉलेजला मला पटकन जायला पाहिजे. तोंड हातपाय धुवून मी इथं रेडी झालो. तोंड धुवून घेतो मी इथं कामावर. आणि आपली गाडी पण आज मी धुवून घेतली. आपली गाडी बघा कशी चकचका लागली, एकदम असं स्वच्छ करून टाकलोय. ठीक आहे, म्हणजे आज मोठी गाडी आपण धु धुतलेली ना, त्यासोबत ही पण धुवून घेतली मी. आता मी आपल्या कॉलेजमध्ये आहे आणि साहिलनं माझं काम केलं. साहिल माझा अभ्यास करायला आहे.
एवढा चालेल, एवढा लय- हे हाफ चालेल ना असलं तर?
Thank you आई.
हे हाफ चालेल ना असलं तर?
पळल
होईल ना?
पळल.
ठीक आहे, थोडे दोन तीन पॉईंट देऊन सोडून टाकतो.
मी आता कामावर होतो, त्यासाठी साहिलने अभ्यास करायला लागला माझा. तर ट्रू फ्रेंड, ट्रू फ्रेंड.
एवढा अभ्यास कुठं केला नाही आपण, एवढा अभ्यास कुठं नाही केला.
होय काय? हे नाही, सिरियसली त्यानं दोन पेज काढला लिहून.
इमर्जन्सी तरी.
बऱ्यापैकी आता मी प्रॅक्टिस केली, ठीक आहे, पोवाड्याची. आणि आता मी चाललो घरी. घरी चाललो मी, घरी जाऊन बोलतो मी तुमच्याशी. आज परत संध्याकाळी चायनीज भेळ.